उद्या काय आज मी तुम्हाला ना मला सांगा लग्न करायला भेला का तुम्ही भिले का तुम्ही उभा राहायला भिले का पै पाला भिले का जाऊन ना धरून घेऊन या जा सर्वांनी टाळ्या वाजा सर्वांनी टाळ्या वाजा या, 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 या। आगीचे मे बगीचा बगीचे मे बंद आपसाहेब गळवे ते मनाचे लय हळवे हा सोमनाथ गळवे एक शेक बाई बक्षी मनापूर्वक आभार धन्यवाद फरमाईश जीव लागला झुरणीला चौघी पोरीने पुढे यायचं हे गळवे साहेबांपास हे कसं नग नाचायचं का आल्यावर कुणा कुणाला वाटतं साहेबांनी डान्स केला पाहिजे हातभार करा बरं कोणा कोणाला वाटतंय बघा एवढं जरा प्रेम घालायचं म्हटलं किती अवघड आहे नाचलं पाहिजे क नाही बरं काही घ्यायची गरज नाही कलवारी का अच्छा आ, ही मुद्दा मेन पॉइंट बक्षीस कोण कोण देतील त्यांच्यावर आता थे प्रेम आहे पहिलं तर आई देणार मालकीण कुठे गेले नंतर मालकी देणार मित्र परिवार देणार नातेवाईक देणार सर्वे देणार या ठिकाणी सुंदर असं गीत आहे चौघी पोरी पुढं दिले कि दे तुम्ही जर डान्स केला तर बक्षीस देतील मला गरिबाला आला बक्षीस बघा नाचायच्या अगोदर आलं मला गरिबाला आला आहे का तात्या? विलास मुकळे पुकळे विलास पुकळे यांच्या वतीने दोनशे रुपयाचे बक्षीस आहे तुम्ही नाचावं म्हणून आणि नाचलं तर अजून मला गरिबाला पैसे मिळते पाठीवर मारावा पण पोटावर मारू नाही आहे का नाही या ठिकाणी सुंदर असं गीत आहे हा रत्त गाले महारथी रत्ती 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 आले महारत्ती आले रती रती रत्ती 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 कसे वास वासर आहे त्या वासर कसे नाचाय भेटतील लगे वाजलं लग की नाचलं पाहिजे हा का पालखीच हे वाटत नक्की उद्या काय व्हायचं ते उद्या मला घेन देत नाही पण आज मी तुम्हाला नाचवल्याशिवाय राहणार नाही मग रथी आले महारथी आले रथी रथी महा मॅडम कुठं आपल्या नाचायचं नाही निस्त उभारायचं ते वन वर्षावर झाले तर आम्ही पाच जण आहे तरी वहिनी या ना बाया असतं का कुठं जर तुमच्यावर प्रेम असत जर तुमचा जीव असेल तर इथे येऊन उभारा तर तुमच्या बशी पर जीवस नाही तुम्ही काही चला दांत संगन का है रतियाले महारतियाले यों गेली की 100 रतियाले महारतियाले एक नंबर साहेब गळे वे आमचे जोड लावावे इकडं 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 मी हिंकडंच या म्हणते तिच्या खरंच का हाय हे तर मध्ये नाता असं समोर तरी वैनीसाहेब फक्त त्यात डोळे वास वासूर दिसतंय ना सांगोला भान्या भान्या। ना तालो त्याचा तो असतात त्यांना मोठे मोठे ते मेंबर वनवशा दिसत का नाही खरं सांगा आवाज द्या की या म्हणा या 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 आणि आपण हे बघावे आमचे नंबर आहे बोलवाच्या अगोदर पळून गेलो तुम्ही नंतर सांगितलं का रंगची <laughs> <laughs> आहे <laughs> <laughs> रंग <चीए> ना <laughs> तुम्ही मॅडमला रंग नाहीत बघा तुम्हाला आवाज द्या तुमच्यावर जर प्रेम नवरा बायको असली पाहिजे बरोबर कार्यक्रम करताय आपला जागरण कार्यक्रम आणि आज तुम्ही दोघं नवीन नवरी नवरदेव आहात बरोबर आहे का नाही आज नवरी नवरदेव हे एकदा आवाज द्या तो तो या, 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 या। ला जाय पाहिजे काय कर मला सांगा लग्न करायला भेला का तुम्ही भिले का तुम्ही उभारायला भिले का पै पाहून भिले का जाऊन हाताला धरून घेऊन या जावा सर्वांनी वाजा सर्वांनी वाजा मा, माझ्याकडे मा सर्वांना कस तुम्हा दिसत बघा बरं आता किती लक्ष्मी नारायणा वाडा वडा का नाही बरं एवढा लांब लांब असतो जोडा दादा तुम्ही लय गरीब दिसताय आता नाही ना हे ना, ना, आता कॉलर कॉलम आहे कारण एका, एका पुरुषांच्या पाठीमागे स्त्रीचा हात असल्याशिवाय त्या पुरुषाला शोभा नाहीये त्या स्त्रीला शोभा नाहीये म्हणून सलाम करत ते मे

ऐका ऐका गप्पा कि बाई आकाय तर लावलं इथं माय पायी पावण्याच्या देखत मी काय नाचते का बरोबर आहे खेड्यातली महिला आहे ती त्यांचा मान सन्मान जपणारच आहे पण तुम्हाला शोभेला असंच काम आहे बरं का तुम्हाला पण आमचा दादा डान्स केला की नाही तुम्ही नाचायचं नाहीये तुम्ही फक्त आपल्या धन्याच मालकाचं नवऱ्याचं नाव घ्यायचं बरोबर आहे का नाही ನಾವು ಮನ ಕಳು ದರ <laughs> नायमत <नाएं माँ> आपण <laughs> दादा तुमचं जीव नाही तुमच्या जर जीव असता तर नाव घेतलं असतं की नाही शहर सिटीला शिकल्या समोरलेला आताच्या आजकालच्या मुलींना नाही येतं नाव पण त्या घ्या लागल्या आता कारण नाव म्हणजे आपली संस्कृती आहे नाव घेतलं पाहिजे बरं तेव्हा का पैसे बरं जमला मला गरीबाला पैसे मिळतील ना ना बर ना आमचा दादा एवढं नाचलं का कोणी पैसे दिले नाही हा ना ना पैसे एवढे मोठे बनल्याचे बनल नुसतेच कॅमेरा घेऊ घेऊ बसले ती घाला ना खिच्यामध्ये हात या ठिकाणी 200 रुपयाचं बक्षीस आहे वयनी साहेबांनी नाव घ्या म्हणून लाजून लाव घ्यायचे लाजून माझ्याकडे बघू नका बे वाटतं नाही घेतला नाव तर कार्यक्रम असाच बंद राहणार नाव घेतल्याशिवाय कार्यक्रम चालू होत नाही इथं दोन दिवस कमी वर ये बगे जो बंदा रहा ने और एक पार्टी में दिल के अंदर मोटे के मोटे के हम ना आइकले हम ना आइकले आ तो जो कोनी आइकले का कोनी आइकले का ना ही करे मोटे के मोटे के आस पास में में मैं एक धरा क्या मैं इकडे करा हां जब पाए सगळे डोळे ढाका मनला मोटी सगळे डोळे ढाका हां मोटे के हिच गया हां बरोबर आहे गया आगीचे मे बगीचे बगीचे मे बंदर और किनारे दिल के अंदर निवृत्ती नाव आहे काय आगीचे मे बगीचा बगीचे मे बंतर निवृत्ती दादा मारे वैनीके दिल के अंदर नाव घेतले त्यांनी